मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे. सकाळी माझी घरातली कामं चालू असताना अचानक आवाज आला बाहेरून की बटाटे घ्या बटाटे. म्हटलं चला उन्हाळा सुरू झालेला आहे आणि बटाटा तर काय हो अनेक पदार्थांमध्ये लागतो वाळवणाच्या, तर त्याच्यामुळे मी बटाटे घेतलेले आहेत. 2 किलो मस्त असा बटाटा आहे, तुम्ही बघू शकता. तर म्हटलं याचा आज करायचं काय, तर सईला आहे ना उपवास धरत नाही ती, पण उपवासाचे पदार्थ सगळे आवडतात, मग ते खिचडी असू देत नाही तर तळणीचे पदार्थ. तर म्हटलं मस्तपैकी खुसखुशीत अशी साबुदाणा बटाट्याची चकली करूयात. सईप्रमाणेच तुमच्या सगळ्यांना नक्कीच ती आवडत असेल. चला तर मग अगदी परफेक्ट प्रमाणबद्ध आणि खुसखुशीत अशी चकली करायला घेऊयात. मोठा कुकर घेतलाय आणि याच्यामध्ये हा धुतलेला बटाटा आपण टाकून घेऊयात. बटाटे पूर्णपणे पाण्यात बुडतील इतपत यामध्ये पाणी ओतून घ्यायचं. आता आपल्याला हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. बटाटा जास्त आहे म्हटल्यानंतर शिट्ट्या सुद्धा याच्या थोड्याशा जास्त करायच्या. हाय फ्लेमवरती 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊयात. हवं असेल ना तर तुम्ही एकदा चेक करून बघू शकता, कारण की बटाटा आपल्याला पूर्ण मौसूद शिजवून घ्यायचा नाहीये, तर साधारण तो 80 ते 90% शिजवायचा. असं कशामुळे, तर तुमचा बटाटा जर जास्त प्रमाणात शिजला, त्यानं जर जास्त पाणी शोषून घेतलं ना तर आपलं पीठ परत पातळ होतं आणि त्याची चकली ज्यावेळेस आपण सोडतो ना, चकली वाळल्यानंतर चपटी होते आणि तळताना सुद्धा मग ती अशी खुसखुशीत अशी होत नाही. तर त्याच्यामुळे सुरुवातीलाच बटाटा थोडासा कच्चा शिजवायचा, म्हणजे मग व्यवस्थित अशा पुढच्या सगळ्या प्रक्रिया होतात. साबुदाणा बटाटा चकली करत असताना साबुदाण्याचं आणि बटाट्याचं प्रमाण योग्य असायला हवं, तरच आपली चकली चांगली होते. 2 किलो बटाट्यासाठी आपण 1 किलो साबुदाणा घेतलाय. हा साबुदाणा मी रात्रीच पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, म्हणजे रात्रभर भिजलेला. आता हा साबुदाणा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं छान मौसूद असा भिजला गेलेला आहे. हा साबुदाणा असा मोकळा करून घ्यायचा. बरेचसे जण काय करतात, आता हा भिजवून घेतलेला साबुदाणा आहे पण कच्चा आहे, याला आपण शिजवून घेतलेला नाही आणखीन. हा अशाच पद्धतीनं बटाट्यामध्ये एकत्रित करतात आणि चकली सोडतात. त्यामुळे काय होतं माहितीये का, तळल्यानंतर तो साबुदाणा आहे ना दाताखाली असा कचकन किंवा आपण कसं म्हणतो थोडासा कडक लागतो, तो छान खुसखुशीत होत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. पूर्णपणे मोकळा करून घेतला. हा मोठ्या प्रमाणात साबुदाणा आहे आणि आपल्याला हा शिजवून घ्यायचा. आता कसं होतं ना, रेग्युलरपणे आपण जेव्हा भाज्या करतो घरात त्यावेळेस आपल्याकडे नॉनस्टिकची भांडी असतात, लोखंडी भांडी असतात, त्याच्यामध्ये आपण स्वयंपाक करतो आणि जर्मल रेग्युलरली अवॉइड करतो वापरायचं. पण ज्यावेळेस उन्हाळ कामाची गोष्ट येते ना, माझ्या घरात तरी जर्मलचे असे मोठे मोठे पातेले आहेत तेच वापरले जातात, कारण की ते सोयीचे पडतात. आणि मला असं वाटतं जे लोक माझा व्हिडिओ बघतायत ना त्यांच्यामध्ये सुद्धा असंच असेल बऱ्यापैकी, कारण की आता मला हे शिजवून घ्यायचंय. स्टीलच्या पातेल्यात जर मी शिजवून घेतलं ना तर ते खाली लागतं आणि नॉनस्टिकचं एवढं मोठं पातेलं माझ्याकडे नाहीये, तर त्याच्यामुळे मी या पातेल्यामध्ये शिजवणार आहे. जर तुमच्याकडे दुसरं कुठलं पातेलं असेल मोठ्या आकाराचं तर त्यात तुम्ही शिजवून घेऊ शकता.
आता हे पातेलं जरी मोठं असलं ना तरी आपला साबुदाणा भिजल्यानंतर पण याचं जे आकार आहे तो वाढलेला आहे आणि एवढा सगळा साबुदाणा जर मी ह्यात टाकला तर मला शिजवून घेणं सोयीस्कर राहणार नाही. त्याच्यामुळे निम्मा साबुदाणा एका वेळेस आणि निम्मा मग परत दुसऱ्या बॅचला मी शिजवून घेणार आहे. सगळ्यात अगोदर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर साधारण 1 कप यामध्ये मी पाणी ओततेय. पाणी खूप जास्त ओतायचं नाही, तुम्ही बघू शकता. 1 कप भर पाणी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी यायला लागली आहे, गॅस कमी करते आणि अंदाजेच आता यातला आहे ना निम्मा साबुदाणा आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आता सध्या तुम्ही याचा रंग बघू शकता, असा पांढरा शुभ्र आहे. ज्यावेळेस हा साबुदाणा भिजतो ना छान असा ट्रान्सपरंट काचेसारखा तो दिसतो. आता हे निम्म झालेलं आहे, असं हलवून घेऊ. व्यवस्थित हलवून घेतलंय. आता झाकून ठेवायचं आणि गॅसचा फ्लेम एकदम मंद ठेवायचा. साधारण 15 मिनिट झालेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता आपला हा साबुदाणा अशा पद्धतीनं काचेसारखा झालेला आहे. तोपर्यंत आपल्या कुकरच्या 4 शिट्टा आत्ताशी पूर्ण झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. तोपर्यंत पूर्णपणे हे देखील आपल्याला थंड होऊ द्यायचंय. आणि इथं आपला हा साबुदाणा बघा अशा पद्धतीनं मस्त असा हा शिजलेला आहे काचेसारखा. काय होतं ना, बऱ्याचशा वेळेस आपल्याला असं वाटतं की खूप वेळ जातोय, हा शिजतोय की नाही किंवा काही दुसरंच होतंय का, तर तसं काही नाही. साबुदाणा शिजण्यासाठी आहे ना थोडासा वेळ द्यावाच लागतो आणि लो फ्लेमवरती असल्यामुळे ते अगदी निवांतपणे शिजत राहतो. अशाच पद्धतीचा साबुदाणा शिजला गेला पाहिजे, नाहीतर कसं होणार, तुम्ही साबुदाणा शिजवताना गडबड करणार की अरे खूप वेळ झालं, हा शिजना शिजना. मी जरी तुम्हाला 15 मिनिटं सांगितले असले ना तरी सुद्धा गॅसच्या फ्लेमनुसार तुमचे मिनिटं थोडेफार कमी अधिक होऊ शकतात. तर त्याच्यामुळे हे साबुदाणा कशा पद्धतीचा शिजलाय हे तुम्ही एकदा व्यवस्थित बघून घ्या आणि अशाच पद्धतीचा साबुदाणा तुमचा देखील शिजला पाहिजे. आता हा काढून घेते आणि सेम अशाच पद्धतीनं दुसरी बॅच शिजवून घेऊ. बटाटा शिजवून त्याच्यावरची साल काढली आहे, पूर्णपणे थंड झालेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचा, हे अशा पद्धतीनं थोडक्यात त्याला चुरून घ्यायचंय. आता आपण काय करतोय, आपल्याला हे बटाटे ना एकदम छान मौसूद असं हवंय, तर त्याच्यामुळे ना खिसणीने जर तुम्ही खिसलं की नाही तरी सुद्धा त्याचे असे धागे धागे किंवा रेषे रेषे राहतात आणि आपल्याला शेवग्यामधनं हे काढायचंय, तर त्याच्यामुळे सोपं जावं याच्यासाठी ज्या पद्धतीने आपण पुरण वाटतो ना तशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं. याच्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण चकली सोडतो त्यावेळेस शेवग्यावरती आणि पर्यायाने आपल्या हातावरती ताण येत नाही. ज्या पातेल्यामध्ये साबुदाणा भिजत ठेवला होता ना तेच पातेलं घेतलंय खरं तर. हे असं करायचं म्हणजे तुम्हाला दाखवते, खाली आहे ना हे असं एकसारखं मौसूद असं शिजलेलं बटाटा येतं.
अशा प्रकारे हा सगळा बटाटा आपण खिसून घेतलाय. आता हा बटाटा या साबुदाण्यामध्ये टाकायचा आहे. तोपर्यंत आपल्या साबुदाण्याच्या दोन्हीही बॅच शिजून थंड झालेल्या आहेत आणि बटाटा देखील थंड आहे. आता याच्यामध्ये अगदी दोनच टेस्ट मेकर आहेत, ते म्हणजे मीठ आणि मिरची. आता मिरचीमध्ये तुम्ही आहे ना अशी हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता माझ्याप्रमाणे. ही मी मिक्सरला फिरवून घेतली, किंवा याच्याऐवजी चिली फ्लेक्स टाकू शकता. आता हिरवी मिरची किती टाकायची तर तुम्हाला चकली कितपत तिखट हवी आहे त्या हिशोबाने, पण तुम्हाला खरं सांगू का थोडीशीच मिरची टाकायची, कारण की ज्यावेळेस हे वाळतं आणि आपण तळून खातो ना तर त्यावेळेस असा ठसका येतो त्याचा, तर त्याच्यामुळे ना अगदी प्रमाणात टाकायची. एवढ्या मिश्रणासाठी साधारण एक 12 ते 13 हिरव्या मिरच्या आणि मध्ये मध्ये अशा पद्धतीच्या थोड्याशा तांबड्या झालेल्या पण होत्या, कलरिंगसाठी छान दिसेल म्हणून मी त्या मिरच्या घेतल्यात. आणि चवीनुसार मीठ, मीठ हवं तर तुम्ही नंतर टेस्ट करून पण थोडंसं वाढवू शकता. साबुदाणा आणि बटाटा दोन्हीही खूप चिकट असे पदार्थ आहेत, तर त्याच्यामुळे काय करायचंय, इथं मी पाणी घेतलेलं, पाण्याने हात असा ओला करायचा, म्हणजे खूप जास्त असं हे आपल्या हाताला चिटकत नाही, तरीही चिटकणारच पण थोडंसं प्रमाण कमी राहतं. छान असं हे एकत्रित करून घेऊ. बटाटा साबुदाणा आपण व्यवस्थित असा एकत्रित करून घेतलाय. तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख असं हे मिश्रण दिसतंय. शेवगा घेतलेला आहे, जो चकलीची प्लेट असते ना ती प्लेट लावून घेतली आहे आणि आता याच्यामध्ये हे भरून घेऊ. आणि आता काय नाही, सगळ्यात फायनल आणि शेवटची स्टेज ती म्हणजे याच्या चकल्या करून घ्यायच्या. बरेचसे जण काय करतात माहितीये का, चकली सोडायला थोडासा वेळ जातो किंवा गोल अशी छान चकली येत नाही, त्याच्यामुळे अशा स्ट्रीप म्हणजे पट्ट्या सोडतात, तर त्या सुद्धा चालतात. चव एकूण एकच राहणार आहे, फक्त आकार थोडासा बदल. या चकल्या सोडून घ्यायच्यात, तर त्याच्यासाठी इथे मी हा Oddyचा Uniwraps हा पेपर फॉईल वापरतेय. यामुळे काय होतं माहितीये का, आपली चकली खाली या पेपरला चिटकून बसत नाही. ही अशी उलटी म्हणजे पेपरची जी लिहिलेली साईड आहे ती खाली करायची आणि कोऱ्या साईडवरती आपण ही चकली सोडून घेणार आहोत. फक्त उन्हाळ कामच नाही तर किचन मधली आपली जी इतर वेगवेगळी कामं असतात त्याच्यामध्ये खूप फायदेशीर आणि उपयोगी असा हा पेपर आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल, तेथून तुम्ही हा पेपर खरेदी करू शकता. याची चकली आपण सोडून घेऊया. या सगळ्या चकल्या अशाच पद्धतीने मी सोडून घेते. चकली उन्हामध्ये एकदम कडकडीत अशी वाळणं खूप गरजेचं आहे बरं का, तरच ती वर्षभर व्यवस्थित अशी टिकते. साधारण एक 3 ते 4 दिवसाचं ऊन याला लागतं.
आपली बटाटा साबुदाणा चकली वाळून तयार झाली आहे. तुम्हाला सांगते, जनरली जर पाहायचं गेलं ना, कडकडीत उन्हामध्ये 3 दिवस खूप झाले, पण आणखीन म्हणावं तेवढं ऊन बळावलेलं नाहीये, तर त्याच्यामुळे ह्या चकलीला वाळण्यासाठी जवळजवळ 5 दिवस लागलेत. आणि इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली चकली तयार झाली आहे. आता चकली तर तयार झाली, पण ही तळल्यानंतर जर खुसखुशीत झाली तरच म्हणायचं की आपली चकली साधली. चला तर आता ही तळून पाहूयात. तेल गरम झालंय, आता याच्यामध्ये चकली सोडूयात. चकली आहे ना अशी पटकन तळली जात नाही बरं का. मस्त अशी खुसखुशीत, याच्या आतला तुम्ही साबुदाणा बघू शकता, मस्त पांढरा शुभ्र झालेला आहे आणि बटाटा अजिबात लालसर पडलेला नाहीये. मुळात कसं आहे ना, आपण ही बटाटा आणि साबुदाण्याची चकली केलेली आहे, हे दोन्ही पदार्थ आहेत ना खूप जास्त कडक असतात. म्हणजे आता वाळल्यानंतर तुम्ही ही चकली जर बघितली ना, तुम्ही वरण खाली सोडली तरीही ती फुटत नाही, तुटत नाही. तर त्याच्यामुळे ही तळताना पण आहे ना तशाच पद्धतीनं आपल्याला तळावी लागते. तेल इथं आपण चांगलं गरम करून घेतले, पण तरीही तेलात सोडल्यानंतर ना एकाच सेकंदभर चकली आहे तशी राहते आणि मग नंतर मात्र ती पटकन फुलते, जसं की तुम्ही आत्ताच पाहिलंय. आणि तळल्यानंतर सुद्धा आहे ना त्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, तरच त्याचा कुरकुरीतपणा तुम्हाला जाणवतो. बऱ्याचशा जणांचं बघून लोकांना वाटतं की तेलात टाकली की चकली फुलावी, आणि त्याच्यानंतर तेल खूप आपण गरम करतो आणि मग ती चकली लाल होते. मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे. चकली पूर्णपणे थंड झाली आहे आणि तुम्ही या चकलीमध्ये बघू शकता एक ना एक साबुदाणा छान मस्त असा फुलला गेलेला आहे. पांढरी शुभ्र अशी आपली ही चकली तयार झाली आहे. अगदी सहज तुटतीये. अशाच पद्धतीच्या खुसखुशीत आणि परफेक्ट रेसिपीज पाहण्यासाठी Recipe show ला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच आपले उन्हाळी पदार्थ ऑर्डर करण्यासाठी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला हाय करा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.